अंबरनाथमधील Maa Ambe Mandirat दानपेटी फोडून रोख रक्कम चोरीची घटना घडली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या आधारे पोलिसांनी काही तासांतच आरोपीला अटक केली. अंबरनाथ पश्चिमेतील शिव मार्केटमधील सिद्धी भागात मा आंबे देवीचे मंदिर आहे. मध्यरात्रीच्या सुमारास एक अज्ञात चोरटा तोंडाला रुमाल बांधून मंदिरामध्ये शिरला. त्याने मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील रोख रक्कम चोरून पळ काढला. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना कळाले की आरोपी कैलासनगर रोडवरील जीवनज्योत रुग्णालयाजवळ येणार आहे. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला अटक केली. कसून चौकशीनंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. चोरी करणाऱ्या आरोपीचे नाव सलमान कासिम शेख असे आहे. त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
आज दिनांक 5/8/2025 रोजी पहाटेच्या वेळी मंदिर चोरीचा प्रकार घडलेला होता. फिर्यादी दीपाराम फर्जी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. सदर मंदिर चोरीमध्ये त्या फिर्यादीचा स्वतःचा मोबाईल आणि रोख रक्कम आणि एकूण 16,500 रुपयाचा ऐवज गेलेला होता. त्या सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आमचे PSI Munde आणि PSI Raju मावळे तपास पथक असे या ठिकाणी मंदिरामध्ये असलेल्या CCTV फुटेजचा पाहणी केली. त्यावेळी त्यांना एक संशयित इसम दिसला आणि त्यांनी त्यांचे जे बातमीदार आहेत, बातमीदाराच्या मार्फतीने यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्याचा शोध घेतला आणि तो लोकेशन पिनपॉईंट लोकेशन मिळाल्यामुळे त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आणि ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आले की तो रेकॉर्डचा गुन्हेगार आहे आणि त्याकडे तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यामुळे त्याला गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. आणि त्यांनी दिलेल्या कबुलीवरनं त्यांनी जे चोरलेले रोख रक्कम आहे आणि त्याच्याकडील मोबाईल जप्त केलेला आहे एकूण आणि त्याला रिमांड करण्याने हजर केले जाऊ.